वसई पूर्वेच्या एव्हरशाईन सिटी येथे मंगळवारी रात्री दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या अकरा जणांच्या टोळीचा कट उधळून टाकण्यात पोलिसांना यश आलं आहे. वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोन तसेच वालीव, माणिकपूर आणि आचोळे पोलीस ठाण्याच्या पथकांकडून सदरची ही कारवाई करण्यात आली. मंगळवारी रात्री वसई पूर्वेच्या एव्हरशाईन सिटी येथील राम रहीमनगर परिसरातील एक बंगल्यात सशस्त्र दरोडा टाकण्याच्या हेतूने काही जण येणार असल्याची माहिती वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोनला प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने या परिसरात सापळा रचला होता. यावेळी करण्यात आलेल्या कारवाईत अकरा जणांना अटक करण्यात आली असून आरोपींकडून यावेळी एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले असून दरोडा टाकण्यासाठी आणलेले इतर साहित्य असा एक लाख सत्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. कुमार साबळे वयवर्षे एकोणतीस, इब्राउद्दीन चौधरी वयवर्षे चोवीस, कार्तिक कुमार सिंग वयवर्षे चोवीस, गुरप्रीत सिंग लबाना वयवर्षे तीस, कैलास चिखले वयवर्षे एक्कावन्न, विष्णू खरात वयवर्षे एकवीस, सचिन भालेराव वयवर्षे सव्वीस, विक्रम हरिजन वयवर्षे बावीस, रमजान कुरेशी वयवर्षे चोवीस, गणेश भोसले वयवर्षे तीस, गणेश जाधव वयवर्षे एकोणीस अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील आठ आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात पालघर, मुंबई आणि ठाणे येथील विविध पोलीस ठाण्यात तेरा गुन्ह्यांची नोंद आहे. सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. ही कारवाई वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा दोनचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक संतोष घाडगे, अजित गीते तसेच वालीव, माणिकपूर आणि आचोळे पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या पथकाकडून करण्यात आली.